एका वाटीभर तांदळाच्या पिठात इतका सुंदर पदार्थ तयार होतो, अगदी तुम्ही नाश्त्याला खाऊ शकताय. अहो नाश्ताच काय, स्नॅक्स म्हणून पण खाल, खूप मस्त लागतो, भन्नाट लागतो. नक्की बनवून बघा. आवाजावरून तर लक्षात आलंच असेल, मग वाट कसली पाहताय? नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा पदार्थ नक्की बनवून बघा. कसा बनवला व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्याची रेसिपी करणार आहे. नाश्त्याच्या रेसिपीचं नाव आहे Rice Nuggets, किंवा तुम्ही ह्याला रोल पण बोलू शकता, किंवा तुम्ही तांदळाच्या पिठापासून तयार होणारा एक भन्नाट पदार्थ म्हणू शकता. अगदी तुम्ही नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता किंवा स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे, तर नक्की करून पहा. या अगोदरही आपण नाश्त्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत, तर नक्की त्या रेसिपी सुद्धा पहा. मी लिंक व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की पहा. तर आपला Anokhi Chav चॅनल. मग वेळ न घालवता आपण Rice Nuggets कसे बनवायचे ते पाहूया.
आजचा पदार्थ बनवण्यासाठी मी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. एक वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला लागणार आहे ते म्हणजे बटाटे. हे कच्चा बटाटा आहे, दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. या बटाट्यांची पहिले आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता पहिली साल काढून घेऊया. एकदा जर तुम्ही हा पदार्थ बनवून खाल्ला तर तुम्हाला असं वाटेल की रोजच बनवायला हवा, इतका रुचकर हा पदार्थ आहे. दोन्ही बटाट्यांचे मी आता साली काढून घेतलेले आहेत. आता या बटाट्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत, पहिले तुकडे करून घेऊ. अशाच टाईपमध्ये मी बाकीच्या एक दोन रेसिपी शेअर केलेल्या आहेत. एक मका रोलची रेसिपी केलेली आहे, ब्रेड रोलची रेसिपी शेअर केलेली आहे. तर लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देते, तर नक्की बघा. बटाटा चिरून झाला की काय करायचं, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला थोड्या वेळाने करणार असाल आणि बटाटा चिरून ठेवायचा आहे तर तुम्ही पाण्यामध्ये तसाच ठेवा. मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा बटाटा मी मिक्सरला वाटून घेणार आहे, म्हणजे याची पेस्ट तयार करून घेणार आहे. आता याच्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे, मी तुकडे करून घेते. एक मोठीवाली मिरची आहे, फार तिखट मिरची नाही आहे. आणि अर्धा चमचा जिरे घेतलेत, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालताच हा बटाटा मी वाटून घेतलेला आहे. बघा बटाट्याचं छान पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे याची पेस्ट पण छान तयार झालेली आहे. आता काढून घेऊया. जे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तांदळाच्या पिठामध्ये ओतून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं, जे काय पीठ उरलेलं होतं ते पण आपण काढून घेतलं. आता पावडर मसाल्यांमध्ये मी काय काय घेतलं आहे बघा. पाव टीस्पून काळी मिरी पावडर घेतली, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलं आणि पाव चमचा मी मिक्स हर्ब्स घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही गरम मसाला वापरू शकता आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मी ते चिली फ्लेक्स वापरला आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरचा वापर केला तरी चालेल. आता थोडंसं पाणी टाकून सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एक पेस्ट तयार करून घेऊया. खूप पातळ पण करायची नाही आहे.
याच्यामध्ये आपण अजिबात बेकिंग सोड्याचा वापर करणार नाही, फक्त फेटून फेटून व्यवस्थित घ्यायचं तरीसुद्धा हा पदार्थ एकदम चवदार होतो. आता फेटून झालेला आहे. आता कसं बनवायचं ते बघूया. मग अशा पद्धतीने याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. पाव चमचा मी जिरे घेतलेले आहेत. जिरे चांगले तडतडून द्यायचे आणि मीडियम साईजचा एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. जेवढा बारीक चिरता तेवढा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता परतून घ्यायचा आहे. आपल्याला खूप गोल्डन ब्राऊन वगैरे अजिबात करायची गरज नाही आहे. फक्त ट्रान्सपरंट हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून कच्चाही राहिला नाही पाहिजे आणि खूप भाजला पण नाही पाहिजे. कांदाही आता भाजून झालेला आहे, खूप आपण भाजून घेतला नाही. आता जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली होती ती याच्यामध्ये ॲड करायची. यावेळी गॅस मात्र स्लो करून घ्यायचा. आता हे पटापट मिक्स करत जायचं, जो पण याचा गोळा तयार होत नाही तो पण आपल्याला मिक्स करत जायचं आहे. बघा मस्त असा याचा गोळा तयार झालेला आहे. चांगलं व्यवस्थित सगळं साहित्य मिक्स झालं पाहिजे याच्यामध्ये. कांदा आपण टाकलेला होता, जिरे टाकलेले होते, त्यामुळे सगळा एकजीव करून घ्यायचा. तो पण घट्ट गोळा तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीने हा घट्ट गोळा झाला पाहिजे. गॅस बंद करायचा आणि एखाद्या पसरट बाउलमध्ये किंवा एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मी ताटामध्ये काढून घेते आणि खूप गरम नाही, आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एक तर तुम्ही हाताला चिपकत असं वाटतं तर तेलाचा हात घ्यायचा, पण पहिले थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. ज्या पद्धतीने मी मॅश करते अशा पद्धतीने करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मिक्स होईल. आता ही खूप पण गरम नाही आहे, म्हणजे कोमट आहे, तर आता पटकन आपण आता गोळे तयार करून घ्यायचे. अगदी थंड झाले तरीसुद्धा याचे गोळे तयार होतात, कारण बटाटासुद्धा शिजला गेला, तांदळाचं पीठसुद्धा छान शिजलं गेलं. आता पहिला छोटासा गोळा तयार करून घ्यायचा. मी असे लांबट आकाराचे गोळे तयार करणार आहे. तुम्ही गोल गोल आकार जरी केला तरीसुद्धा चालेल. याला नगेट्स म्हणा किंवा तुम्ही रोल म्हणा, जे तुम्हाला वाटतं ते याला बोलू शकता, पण पदार्थ मात्र खूप छान आहे. मी अशी मीडियम साईजचे छोटेसे असे नगेट्स तयार करते बघा अशा पद्धतीने. बघा किती सुंदर वाटतो. अशा पद्धतीने बनवून घेऊया. अजून एक मी तुम्हाला बनवून दाखवते. आपण फोडणी देताना थोडंसं तेल टाकलेलं होतं, त्यामुळे मला या पिठाला अजिबात तेल लावायची हाताला गरज भासली नाही. तुम्हाला लागलं तर तेल लावा तुम्ही, पण मला नाही लागलं तेल. मस्तच दुसरासुद्धा आपला रोल बनवून तयार झालेला आहे. आता बाकीचे उरलेले सुद्धा अशाच पद्धतीने बनवून घेऊया. मी सगळे नगेट्स आता बनवून घेतलेले आहेत. आता आपण फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जो आकार वाटतो तशा पद्धतीने करून घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही.
अशा पद्धतीने बनवा आणि तळून घ्या. तळताना मात्र मीडियम गॅस ठेवायचा, एकदम कुरकुरीत तळून घ्यायचे. तेल चांगलं तापवून घ्यायचं. थोडं तापलं की नाही एखादा छोटासा पिठाचा तुकडा टाकून बघायचा. जर पटकन वर आलं तर समजायचं तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता मी तुम्हाला एक सांगेन की हे जेव्हा तळायचं असेल ना त्यावेळी तुम्ही पसरट कढई घ्या. माझी ही थोडी खोलगट कढई आहे. खोलगट कढईमुळे काय होतं, एकमेकाला चिपकायची शक्यता असते. मग शक्यतो तळण्याच्या वेळी काय करायचं, खोलगट न घेता पसरट घ्या. एक तर तुम्ही झाऱ्याने पलटी करून बघा किंवा पण लगेच पलटी करायला जायचं नाही ना तर त्याचे तुकडे होतील. एक बाजू चांगले सेट होऊन द्यायची आणि त्यानंतर पलटी करून घ्यायचं. एक किंवा काट्याच्या चमच्याने असं तुम्ही थोडंसं फिरवा, म्हणजे ऑटोमॅटिक वेगवेगळे असे होतील आणि व्यवस्थित तळले जातील. पूर्ण गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे, म्हणजे खायला पण छान लागतं आणि आतून नरम राहतं आणि वरून कुरकुरीत होतात, तरच ते खायला मस्त वाटतील नाही का. सगळ्या बाजूने एकसारखा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपण आता काढून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. किती कुरकुरीत तळले तुम्हाला त्या आवाजावरून लक्षात येईल. बघा वाटतो ना अशी कुरकुरीत तळलेत म्हणून. अशी आता दुसरी बॅच पण आपण तळून घेऊया, म्हणजे उरलेले सगळेच आपण आता तळून घेणार आहे. मी नाश्त्याचा पदार्थ म्हटले की आपण कांदा पोहे, उपीट, रवा किंवा डोसे विचार करतो. म्हटलंच वेगळं काहीतरी नाश्त्याला बनवूया, जेणेकरून तुम्ही स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकता आणि नाश्ता म्हणून सुद्धा खाऊ शकता. एवढा सुंदर पदार्थ तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आपली दुसरी सुद्धा बॅच छान तळून झालेली आहे, आता काढून घेऊया. उरलेले पण आपण अशाच पद्धतीने तळून घेतलेलं आहे. कलर तर बघून तुम्हाला नक्की वाटेल खूप छान पदार्थ आहे हा. अशीच अनोखी रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर अनोखी चव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची नाश्त्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असाच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा आणि अनोखा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.